नमस्कार मित्रांनो, आम्हाला भेटण्यासाठी खास सरप्राईज विजिट दिलेले आहे श्री गोविंद काळे आणि ताईंनी. चला तर मित्रांनो, त्या दोघांना आमचं घर दाखवू. ते पहिल्यांदाच घरी आल्यामुळे त्यांना चहापाणी वगैरे केलं. सोमवार असल्यामुळे त्यांनी जेवण वगैरे काय केलं नाही.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात?
त्याच्यानंतर सगळं डिस्कशन वगैरे केलं. थोड्या वेळ थांबले होते ते. हे बघा, त्यांची दोन मुलं आहेत. तुम्ही सांगा. ए ए हा बघा शिवास त्या दोन मुलांसोबत कसा मस्ती करत आहे. ते सगळे मोबाईलवर शॉर्ट व्हिडिओ बघत होते. हे बघा प्रतीक्षा, माझी बायको कशी बघत आहे बघा तोंडाकडे माझ्या. दादांचं आणि ताईंचं मोबाईलमध्ये डिस्कशन चालू. हे दोघं पण एक पहिल्यांदा घरी आले होते, त्याच्यामुळे त्यांना भेटून खूप छान वाटलं. ते गडबड करत होते, जायचं होतं त्यांना सासरवाडीला. दादांनी नवीन गाडी घेतली होती, त्या गाडीतच ते आले होते.
बाय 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 मित्रांनो.